नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार आणि उद्या पिठोरी अमावस्या आहे. सकाळीच उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एक रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य जे आहे ते नष्ट होईल, घराची मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अमावस्या प्रारंभ हा बावीस ऑगस्ट शुक्रवार सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटांनी चालू होत आहे व समा अमावस्या समाप्ती ही तेवीस ऑगस्ट वार शनिवार वेळ अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी समाप्त होत आहे. या दिवशी आपल्याला घराच्या उंबरठ्यावर हा एक उपाय जो आहे तर ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला ठेवून उपाय हा करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या पिठोरी अमावस्याची सुरुवात सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी होत आहे आणि समाप्ती ही शनिवारी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी होत आहे. तर पिठोरी अमावस्याच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी देखील काही उपाय जे आहेत तर ते करत असतो. तर पिठोरी अमावस्याला मातृ अमावस्या असं देखील म्हटलं जातं, कारण की आई ही आपल्या मुलासाठी दीर्घायुष्यासाठी चांगल्या प्रगतीसाठी अनेक उपाय हे आहेत करत असते. तर त्यासाठी या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. अमावस्या तिथीला आपण आपल्या पितरांसाठी तर्पण करत असतो किंवा आपल्या पितरांसाठी आपण अन्नदान वस्त्रदान हे करत असतो. तर ह्या सेवा केल्याने आपल्या घरातील पितृदोषाचा त्रास आहे तर तो दूर होईल आणि आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी नांदेल, घरात सुख समृद्धी येईल आणि घरामध्ये पितृदोषाचा त्रास कधीही होणार नाही. त्यासाठी आपण हे उपाय जे आहेत तर ते करत असतो. तर पिठोरी अमावस्या ही भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला पिठोरी अमावस्या म्हणतात. ही तिथी विशेष पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी श्राद्ध, तर्पण आणि दान केल्याने पितृदोषातून मुक्तता मिळते आणि व पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. भारतात अनेक भागात याला मातृ अमावस्या असं देखील म्हटलं जातं. हिंदू धर्मात पौर्णिमा आणि अमावस्याला भरपूर महत्त्व दिले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दोन्ही दिवशी कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्षातील अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मात या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी लोक तर्पण, पिंडदान आणि श्राद्ध करून आपल्या पूर्वजांना प्रसन्न करतात. असेही मानले जाते की असे केल्याने पूर्वजन आनंदी होतात आणि कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांती प्रदान करतात. या पवित्र तिथीला नद्यांमध्ये स्नान करणे आणि दान करणे याचे देखील विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की असे केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पिठोरी अमावस्येला अनेक घरामध्ये पितरांना प्रसन्न करण्यासाठी नैवेद्य ठेवतात. पिठोरी अमावस्याच्या दिवशी देवी दुर्गा आणि तिच्या चौसष्ट रूपांची पूजा करण्याची तरतूद असते.
चौसष्ट रूपांची पूजा करण्याची तरतूद आहे.
हे विशेष मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, जीवनासाठी आणि मुलांच्या सुख समृद्धीसाठी पाळले जाते.
हे व्रत केल्याने मुलांच्या जन्मासाठी आणि मुलांच्या सुख समृद्धीसाठी पाळले जाते. या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि पिठापासून देवी देवतांच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा करतात, म्हणून याला पिठोरी अमावस्या असं देखील म्हटलं जातं.
या दिवशी विवाहित महिला उपवास करतात आणि पिठापासून देवी देवतांच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा करतात. म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. तर आपल्याला बघा, सकाळी उंबरठ्यावर हे उपाय जे आहे तर ते करायचे आहे.
तर या अमावस्याच्या दिवशी आपल्याला उद्या म्हणजे शनिवारी पिठोरी अमावस्याच्या दिवशी उंबरठ्यावर आपल्याला ठेवायची आहे ही एक वस्तू.
ते उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात.
ती वस्तू ठेवल्याने आपल्या घरातील सर्व संकटे अडचणी दूर होतील आणि घरामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही.
या दिवशी घराच्या उंबरठ्यावर हळदीने सारवून घ्या. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे.
त्यासाठी आपल्याला हा उपाय जो करायचा आहे. या दिवशी घराच्या उंबरठ्यावर हळदीचे आपण लेपन करायचे आहे.
सर्व यंत्र वाहने स्वच्छ करून नारळ सात वेळा उतरवून फेकून द्यावे.
पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे.
अमावस्येला आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे? सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखं लावून गाई गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणून आंघोळ करावी.
सर्व यंत्र वाहने सर्व स्वच्छ करून आपल्याला त्यांची पूजा करून नारळ सात वेळा उतरवून आपल्याला फेकून द्यायचा आहे. तर अमावस्याच्या दिवशी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला पंचगव्य संपूर्ण शरीराला लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणून आंघोळ करायची आहे.
जमल्यास नदी तीरावर अर्थात तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्याने अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यावर साबण लावू नये याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे.
जमलं तर नदी तीरावर किंवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगावर लावून स्नान केल्यास अतिउत्तम.
घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी पा पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवकाष्टक, अकरा वेळा वेदांत वल्लक सूत सूत म्हणावं.
पंचगव्य अंगाला लावल्यावर आपल्याला कोणताही साबण लावायचा नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय आंघोळ झाल्यानंतर देवपूजा वगैरे करण्या अगोदर आपल्याला ही उंबरठ्याची पूजा करायची आहे.
घरात सर्वत्र टाका
उंबरठ्यावर आपल्याला बघा हळदीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, थोडं गंगाजल आणि आपल्याला त्यामध्ये जे आपलं गंगाजल आहे ते गोमूत्र आणि गुलाबजल टाकून आपल्याला हळदीचं लेपन उंबरठ्यावर करायचं आहे आणि धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यानंतर आपल्याला एक कणकेचा दिवा तयार करून हा आपल्या उंबरठ्यावर लावायचा आहे. पिठोरी अमावस्या आहे तर आपण चौसष्ट योगिन्यांची या दिवशी पूजा करत असतो. त्यामुळे आपल्याला थोडीशी कणिक मळायची आहे. कणिक मळून त्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्याचा आपल्याला चौमुखी दिवा तयार करायचा आहे. आणि चौमुखी दिवा तयार केल्यानंतर त्यामध्ये डबल डबल आपल्याला दोन वातीची एक वात करून अशा चार वाती टाकायच्या आहे. आणि त्यानंतर मोहरीचं किंवा तिळाचं तेल असेल तर आपल्याला ते तेल त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. ते तेल नसेल तर तुम्ही इतर कोणतं देवाला तेल वापरता ते टाका आणि त्यामध्ये पिवळी मोहरी असेल तर ती आपल्याला थोडीशी टाकायची आहे. तर असा हा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आणि तयार करून घेतल्यानंतर आपल्याला हा दिवा कुठे लावायचा आहे तर हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचा आहे. तर प्रवेशद्वारावर कोणत्या दिशेला नेमके हा दिवा आपल्याला लावायचा आहे? हा दिवा आपल्याला एका डिशमध्ये ठेवायचा आहे आणि डिशमध्ये तांदूळ टाकून त्यावर हा दिवा ठेवून हा दिवा आपल्याला उंबरठ्याच्या मधोमध आहे तर तो ठेवायचा आहे. तो दिवा मधोमध ठेवल्यानंतर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करून त्यामध्ये तीन काळे मिरे आणि कापराची वडी जी आहे तर भीमसेनी कापराची वडी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. आणि त्यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये कुंकू पाण्यात मिक्स करून आपल्याला त्याचा गंध तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला दिव्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला आपल्याला गंधाने स्वास्तिक काढायचं आहे.
त्या डाव्या आणि उजव्या साईडला स्वास्तिक काढून चार दोन दोन लाईनी द्यायला आणि चार बिंदू द्यायला विसरायचं नाही. असे हे दोन्ही साईडनी आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचे आहे. तर असा हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो. आपल्या घरातील चारी बाजूचे संकट हे दूर होतात आणि एकाच दिवसात आपल्याला एका रात्रीत आयुष्याचं सोनं होतं. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होते. त्यासाठी हा आपल्याला उंबरठ्यावर असा एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. तर अशा प्रकारे हा दिवा लावल्यानंतर आपल्याला हा प्रज्वलितच ठेवायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा आपल्याला उचलून निर्माल्यामध्ये टाकायचा आहे किंवा जिथे किडेमकोडे असेल त्यांच्या खायला आपल्याला हा दिवा जो आहे तो तो द्यायचा आहे. तर असा हा उपाय उद्या शनिवारी पिठोरी अमावस्याच्या दिवशी नक्की करा. सकाळीच आपल्या उंबरठ्यावर ही एक वस्तू आहे तर ती आपल्याला ठेवायची आहे. तर अशा प्रकारे हा दिवा लावायला विसरू नका. घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.